आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरामिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9823231002 किंवा 8237621621.
कागल तालुक्यातील बेलवळे खुर्द गावच्या नूतन सरपंचपदी शिवसेना मंडलिक गटाचे महादजी अंकुश पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच अनिता पाटील होत्या. निवडणूक अधिकारी म्हणून श्री कोरवी आणि ग्रामसेवक राजश्री सूर्यवंशी यांनी काम पाहिले. यावेळी माजी सरपंच छाया जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे कागल तालुका प्रमुख आणि ग्रामपंचायत सदस्य अशोक पाटील, धनाजी कांबळे, राजे गटाचे मारुती पाटील, केपी पाटील, महालक्ष्मी दूध संस्थे चेअरमन संभाजी पाटील, मंडलिक गटाचे नेते व हमीदवाडा साखर कारखान्याचे संचालक नेताजी पाटील, विनायक वायंगडे, उमाजी पाटील, मधुकर पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष ज्ञानदेव जाधव, अमर पाटील, मारुती जाधव यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्य, कर्मचारी व इतर मान्यवर उपस्थित होते.